महाराष्ट्राचे एकमेव दैनिक सकाळचा पंचेचाळीसावा वर्धापन दिन सायबर कॉलेज Kolhapur येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दैनिक सकाळच्या माध्यमातून अनेक लोकांना न्याय देण्याचे काम दैनिक सकाळने केले, तसेच अनेक प्रश्न मार्गी लागलेत. अशा या दैनिक सकाळच्या वर्धापन दिनास Kolhapur Satark Live News करवीर तालुका पत्रकार श्री ज्योतिराम घोडके, पाचगावचे माजी सरपंच माननीय श्री चंद्रकांत कांडेकर यांच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमासाठी तालुक्यासह जिल्ह्यातील राजकीय सामाजिक लोकांच्या माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. संपादक, उपसंपादक, सर्व पत्रकार, छायाचित्रकार आणि सकाळ व प्रेम करणारे सर्वच मंत्री महोदय, पोलीस प्रशासन, माननीय आमदार सो अनेक मान्यवरांनी दैनिक सकाळवर शुभेच्छांचा वर्षाव केला. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.